अहमदनगर बाजारपेठेतील विद्युत रोहित्र सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करा, स्थानिकांची मागणी. रात्री घडलेल्या घटनेमुळे स्थानिक नागरिक भयभीत. अहमदनगर शहराच्या मध्यवस्तीत असलेले तापकीर गल्ली इथं रात्री विद्युत रोहित्राला आग लागली होती. हा भाग पूर्वीपासून मोठ्या व्यावसायिकांचा, व्यावसायिक आस्थापनांचा असल्यानं दिवस रात्र या परिसरामध्ये मोठी वर्दळ असते. या विद्युत रोहित्राला अचानक लागलेल्या आगीमुळे काही काळ येथील रहिवाशांची धावपळ झाली. आग लागल्याचं समजता जवळील नागरिकांनी अग्निशमन दलाला कळवून तात्काळ आग विझवण्याचे काम केले. त्यामुळे येथील मोठी हानी टळली. या आगीच्या घटनेमुळे परिसरातील वीज पुरवठ्यावरही परिणाम होत असून या परिस्थितीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळं हा विद्युत रोहित्र या नागरी वस्तीतनं एका सुरक्षित ठिकाणी लावण्यासाठी येथील नागरिकांनी महावितरणाच्या कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलं. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
काल रात्री 9:30 वाजता तपकीर गल्ली परिसरातील महावितरणाच्या ट्रान्सफॉर्मरला भीषण आग लागली गेली. त्यासाठी आज आपण इथे महावितरणचे अधिकारी श्री मंगेशजी साळुंके साहेब यांना आज निवेदन देण्यासाठी सर्व तपकीर गल्लीतील रहिवासी व सोबत नगरसेवक बोराटे साहेब, विशाल वालकर साहेब हे सगळे प्रतिनिधी इथं आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे आणि त्यांनी आम्हाला अवगत केलं आहे की हे काम आम्ही त्वरित मार्गी लावूया.
साळुंके.
नमस्कार, माझं नाव नरेश फिरोदिया. तपकीर गल्लीमध्ये काल रात्री भीषण आग लागून होणारी मोठी जीवितहानी आणि दुर्घटना टळली. टायमावर नगरसेवकांनी बाळासाहेबजी बोराटे यांनी अग्निशामक दलाची गाडी पाठवली व समक्ष उपस्थित राहून आमच्या सगळ्यांना तिथलं याच्यातून वाचवलं त्यांनी त्या घटनेतून. आणि पुढं काय अजून त्यांनी MSCBवाल्यांनी हालचाल केली नाही, त्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो. त्यांना निवेदन दिलं आहे. पुढची ते त्वरित व्यवस्थित सगळं करून देतो म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
तपकीर गल्ली भागातील सर्व रहिवासी त्या भागातील आले होते आणि तिथला जो विषय रोहित्राला आग लागली होती आणि त्यातून भीषण घटना टळलेली. काही दिवसापूर्वी याच भागात काही बकऱ्या चिकटल्या होत्या, काही एक माणूस पण चिकटला होता. या संदर्भात आम्ही इथले जे कार्यकारी अभियंता आहे त्यांना निवेदन दिले आणि त्यांच्याबरोबर साधक बाधक चर्चा झाली आणि त्याच्यात आम्ही असं मागणी केली की या ठिकाणची जी DP ती दुसरीकडे शिफ्ट करा आणि ज्या खाली वायरी खाली आलेल्या आहेत किंवा काही जे जे प्रॉब्लेम आहे, टेक्निकल प्रॉब्लेम जे जे छोटे छोटे आहेत ते सगळे सॉल्व्ह करून द्यावे या भागातील नागरिकांची मागणी होती आणि त्यांनी निश्चितच आम्हाला सहकार्य करू म्हणून सांगितले. दुसरं जे DP हलवण्याचा जो विषय आहे, त्याला जर जागा उपलब्धता लवकरात लवकर झाली तर या ठिकाणी लवकरात लवकर ही DP या भागातून शिफ्ट होईल.
माननीय नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या मार्फत आम्ही आज इथं येऊन साळुंके साहेबांना निवेदन दिलेले आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की या पद्धतीमध्ये आम्ही तिथं 2 दिवसामध्ये आम्ही सगळी तिथली पाहणी करून DP हलवण्यासाठी कुठं जागा आहे का हे सुद्धा पाहणी करून किंवा त्यालाच विविध प्रकारचं काय करता येईल हे करून आम्ही तुम्हाला करून देऊ म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे.
जय MAHARASHTRA. माझं नाव अमित लड्डा आहे. मी राहणार तपकीर गल्लीत मी राहतो.
आम्ही आज MSC ऑफिसमध्ये आलो होतो निवेदन देण्यासाठी. काल रात्री डिप्पीला जी भीषण आग लागली त्यात जीवितहानी वाचली. हा प्रकार 2-3 झालेला आहे. पहिले बी गणपतीच्या काळात मी निवेदन पण दिलं होतं, पण आमचं काही काम झाले नाही. त्यामुळे आज आम्ही बाळासाहेबांना घेऊन आलो आहे का आमचे थोडी तरी काम होणार. आणि आमचं बाजारपेठ आहे, आम्ही टॅक्स देतो, सर्वात जास्त टॅक्स बाजारपेठेतून येतो. आमचा निव्वळ रस्त्याचं काम होत नाही, विजेचं काम होत नाही, पाणी आम्हाला अर्धा तासच येतो. सगळे नुकसान आमचे व्यापारी लोकांचे. यात आम्हाला सर्वांनी सहकार्य करावे व आमचे जे सगळ्यांनी आता सहकारी मित्र आमचे बोलले, बाळासाहेब बोलले तसे आमचे काम त्वरित मार्गी लावे, नाही तर आम्ही शिवसेने स्टाईलनी आंदोलन करू.
NTV news Marathi, Ahmednagar.